झाले का खुश? हां बाब्या, आता खुश का? हां, <laughs> आता बाबा आल्यावर खुश ना? हां हां, आता काय म्हणून तर काल बोलला ना आईला काय नाही है ना बबी? हा, बाबा असल्यावर फक्त बोलायला जमतं तुला है ना? हा.
बोलली सुद्धा नाही पोरगी माझी, चुकी झाली ती. आणि गार्डन उघडून दिलं तरी खेळायला गेला नाही, जाऊ का नको केलं.
होय बाब्या, बरं गार्डनमध्ये पण गेला नाही तू? नाही म्हणते.
नंतर जाऊन बसला तर खेळला नाही, काही नाही, गप बसला.
तू काल खेळला नाही ना? होय बबी, खेळला नाही काल तू बबी? नाही म्हणते.
नाही खेळला. आता कसं बोलतोय, मी काल विचारतो चुकी झाली, गंमत नाही, पाका नाही, तर एक नाही दोन नाही.
तुला करमलं नाही का काल? हा म्हणते, करमत नव्हतं तुला बबी? बघाय का आता काय करू बाबा मी? गार्डन देऊ का उघडून तुला खेळायला? खुश झाला बा, खुश झाला.
तुझं काय रे?
तुझं काय रे बाळा शंभू?
आयो आयो बाबा आला.
काय काय बाळा?
कसं केलं रात्री? आयो आयो बाबा आला.
कसं ओरडत होता आल्या, ओरडत आल्यावर लय हुशार असते ते, लय हुशार. Babdya, बबी, उघडून देऊ का गार्डन? अरे गार्डन देऊ उघडून? हं. कसं आहे लाड, लय अवघड खेळ आहे सारा. बबी देऊ उघडून? मग तू का मग काल का खेळला नाही मला सांग, का खेळला नाही तू काल बाब्या? काय झालं होतं? लय अवघड खेळ आहे पोरांचा ह्या. एक दिवस नसलं तर ना घर डोक्यावर घेतात, नाराज होऊन बसले.
मी होते म्हणून तरी जरा खात पित होत्या.
त्याच्यामुळे आपण सोडूनच जात नाही त्याला, काय तर कोणी ना कोणी असतंच की. Babdya का रे, इकडं तर बघ बबी. हे हिरो, रुसलाय का तू?
रुसला का तू बाबा?
रुसलाय माझ्या हो? बरोबर.
सोडून गेले.
सोडून गेल्यामुळे रुसलाय का? काय करतो रे Babdya? ए राजा, कसं बोलतोय बघ तुला किती काय बघ, म्हणजे शेवटी प्राणी रे, त्याला पण कळतं ना. मग काल तू गोळ्या तरी खाल्ल्यास का बबी? गोळ्या खाल्ल्या? ए राजा, बबी, ए, गोळ्या खाल्ल्यास का काल? गोळ्या पण कमी खाल्ल्यास, मला ते पण सांगितलं तिने. अरे मग नाराज होते, नाराज राहते नुसतं. तसं नसतं करायचं बबी. आता आलोय ना मी, आलोय ना आता. खुश आहे ना तू बबी? खुश आहे का तू आता? मग खुश आहे पोरगा आता. चल, गार्डन उघडून देतो, मग खेळा तू गार्डनमध्ये खेळ. देऊ गार्डन उघडून? चल मग, चल उठ, उठ, चल उठ. काय करतो? खालून जातो का उडी मारून जातो एक? आज उडी मारून जातो का आत? काय पसरलंय आणि काय करतंय, काय करतंय? चल चल, उडी मारून जा गार्डनमधून बब्या. आज उडी मारून जा बरं. ए बाळा, उडी मारतो ना? ठीक आहे, एक काम कर, उडी मारूनच जा. चल. लय दिवस झालं मी तुला दरवाजा उडी मारूनच दिली नाही. हां, चल Kingbabdya. ओ, हिचं बघ, हिचं बघ. ब्राउनी, काय ग? जा चला. इथं पोरगी कुठून उड्या मारते तिचं तिलाच माहिती बाबा. आता ते कसे ढकलते. चल. आजच्या दिवसच मारायला लावल्या उड्या कारण. चल चल चल. उलटे कामं करतं नुसते, उलटे कामं पाहिजेत पोराला आपल्या. झालं, चला. काल दिवसभर खेळले नाही, काही नाही, नुसते गप बसले होते मी नव्हतो तर.